Maharashtra देशाचं एक महत्त्वाचं राज्य आहे. त्या राज्याचं महत्त्व हे नेतृत्व करणाऱ्या देशाच्या नेत्यांना किती कळलं आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर एकच उदाहरण. आज देशाचे गृहमंत्री कितीदा महाराष्ट्रामध्ये येतात आणि का येतात? त्यांनी सांगितलं काल एके ठिकाणी की आम्हाला महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. महाराष्ट्र हातात घेण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याची भूमिका आम्हाला बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना सांगितलं, देशाच्या गृहमंत्र्यांनी. त्यांचं आम्हाला लोकांच्या प्रेम अधिक आहे. ते सातत्याने त्यांच्या भाषणामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे नाव घेत असतात. चांगली गोष्ट आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांना इथं आल्याच्या नंतर प्रकर्षानं दोन नावं आठवतात, ही चांगली गोष्ट आहे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं. पण कधीकधी देशाचा प्रधानमंत्री ज्याच्या हातात कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, ते इथं राज्यामध्ये येतात आणि सांगतात की हे दोन पक्ष फोडून टाका. फोडाधोडाची भाषा देशाचे प्रधानमंत्री गृहमंत्री करतात आणि गृहमंत्री कसा असावा या प्रकारचा आदर्श त्यांनी दाखवलेले आहे. आणि त्यामुळं आजचे राज्यकर्ते असेल नसेल या सगळ्या मार्गाने राज्य हातात घेण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत आणि त्यांचं सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्रावर केंद्रित झालेलं आहे. काही हरकत नाही. महाराष्ट्र हे राज्य शिवबांचा महाराष्ट्र आहे. छत्रपतींनी एक सन्मान शिकवलेला आहे, छत्रपतींनी स्वाभिमान शिकवलेला आहे आणि संकटावर मात करण्याच्या संबंधीची दृष्टी आणि हिंमत ही छत्रपतींनी सर्व देशाला दिली आहे. आणि त्यामुळे छत्रपतींचा हा विचार आपण अंतःकरणामध्ये ठेवूया. आपल्या सतत वेग बुद्धीला जे योग्य असं वाटत असेल त्या पद्धतीनं उद्याच्या या निवडणुकीकडे आपण लक्ष देऊया आणि महाराष्ट्राचं चित्र अबाधित राहील कसं याची आपण काळजी घेऊया.